माऊली, तुमचं विशेष अभिनंदन. आज तुमच्यामध्ये पण एक नवदुर्गेचं रूप आहे. मी आदरणीय प्रवीण दादांना विनंती करेल आणि ताईंना, एक पैठणी साडी आणा. पहिला सन्मान या माऊलीचा करूया आणि मग कार्यक्रमाची सुरुवात करूया, कारण की तुम्ही स्टेजवर येण्याचं धाडस करताय म्हणजे ज्या खाली बसून म्हणतात की मी कसं भाग घेणार, त्यांना खऱ्या अर्थाने एक चपकार आहे. त्यामुळे माऊली, तुमचं विशेष कौतुक. पहिला सन्मान तुमचा. अरे वा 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 वा, क्या बात आहे. पहिली साडी माऊली तुमच्या खांद्यावर आपण टाकणार आहोत. पहिला सन्मान तुमचा करतोय आणि मग येस, एक ते हे पण घेऊन या, हळदी कुंकू पण घेऊन या. येस, फोटो तुम्हाला मिळून जाईल. हा व्हिडिओ सुद्धा तुमचा मी इंस्टाग्रामला टाकतो. बस, तुम्ही भाग घ्यायची गरज नाही. मस्तपैकी तुम्ही आलात, एक छान असं एक गाणं म्हणायचं आणि या दोघांना खूप सारे आशीर्वाद, प्रेम द्यायचं आणि हे करूया आणि मग आपण बहुते ऐकलं. तुम्हाला आज पहिलं सोनं सुद्धा तुम्हाला तुमच्याकडे आम्ही देणार आहोत. आणि आज ह्या होम मिनिस्टर कार्यक्रमातील पहिल्या स्पर्धक की ज्यांना आपण सन्मानित करतोय, जरी त्या दिव्यांग असल्या तरी माझं कर्तव्य आणि आपलं कर्तव्य आहे की अशा माऊलीचा सन्मान करायचा आणि त्यांना सुद्धा गिल्टी फील नाही झालं पाहिजे की मी खेळू शकले नाही. त्यामुळे तुम्ही आलात स्टेजवर म्हणून तुमचा पहिला सन्मान. तर पहिलं तुम्हाला हे सोन्याचं पान, सोबत या माऊलीचे डोळे भरून आले, एकदा टाळ्या वाजू द्यात की त्यांचा आपण सन्मान करतोय. कौतुक आहे माऊली. यस, बोलायचं काय, काय सांगाल?
मला खूप म्हणजे मी खूप भावूक झाले मेन म्हणजे. पण ज्यावेळेस मी माझ्या दहावीनंतर बाहेर पडले, ह्या दोघांनी मला साथ दिली. येस, तर मी सगळ्यांना मनापासून thank you बोलते.
तुम्हाला काय वाटतंय माऊली, तुम्हाला वाटलं होतं का तुम्हाला स्टेजवर पहिली पैठणी मिळेल?
मला अजिबात नव्हतं वाटलं, पण येस, आतून आवाज आला, उठ प्रमिला, तू जा.
यास माऊली, तुमच्यासारखे महिला सुद्धा आम्हाला प्रेरणा देतात. हा कार्यक्रम करताना एक आशीर्वाद असतो आम्हाला सुद्धा. म्हणून तुम्ही स्टेजवर येतानाची धडपड बघितली, म्हणलं आज या खऱ्या अर्थानं नवदुर्गेचा सन्मान करणं गरजेचं आहे. म्हणून या दोन्ही दाम्पत्याच्या वतीने
मला पण भेटल्याचा मला खूप आनंद होतोय.
मला भेटल्याचा
मला इंस्टावर सारखं बघत असते, त्याच्यामुळे मला खूप भारी वाटलं sir. Thank you so much सगळ्यांना, thank you so much. आणि मेन म्हणजे माझी ताई आणि दादा त्यांना.
येस येस येस, मनापासून माऊली तुमचं स्वागत आहे. खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. यांना मोठ्या सन्मानाने एकदा पहिल्या रांगेमध्ये बसवा. कार्यक्रम तुम्ही गाणं वगैरे काय म्हणणार का मग? गाणं वगैरे माईक तुम्हाला ते तो उड्या नाही.